आज मी सांगणार आहे Rakshabandhan हा सण भद्रकाळात का करू नये व भद्रा काळ किती वाजून किती मिनिटापर्यंत आहे, तसेच भद्रकाळ हा अशुभ का मानला जातो, तसेच भद्रा ही कोण होती व पौर्णिमेचे प्रारंभ व समाप्ती कधी आहे हे देखील सांगणार आहे व तसेच राखी बांधण्याची वेळ कोणती आहे, Rakshabandhan या दिवशीचे पंचकाला काय महत्त्व आहे हे देखील सांगणार आहे. माहितीला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला आता सुरुवात करूया आपल्या माहितीला. Rakshabandhan हे वर्षातून श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरे करतात. शास्त्रामध्ये असे वर्णन आहे की Rakshabandhan हे भद्रकाळामध्ये चुकूनसुद्धा नाही केले पाहिजे. भद्रकाळात रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधणे हे अशुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की भद्रकाळाचा त्याग करूनच Rakshabandhan साजरे केले पाहिजे. यासोबतच Rakshabandhan कधी साजरे केले पाहिजे त्यामध्ये शंका आहे. यावर कित्येक जणांचे असे मानणे आहे की Rakshabandhan 20 ऑगस्टला साजरे केले पाहिजे, तर काही लोकांचे असे म्हणणे आहे की Rakshabandhan 19 ऑगस्टला साजरे केले तर अधिक शुभ आहे. तर अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की Rakshabandhan कोणत्या दिवशी साजरे केले पाहिजे आणि त्याची तारीख कोणती आहे, 19 ऑगस्ट की 20 ऑगस्ट. तसेच भद्रकाळाची वेळ देखील सांगणार आहे, कारण यावेळेस भद्रकाळात Rakshabandhan च्या दिवशी आहे, त्यामुळे Rakshabandhan चा मुहूर्त कधी आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. Rakshabandhan हा सण बहीण भावाच्या नात्यातील प्रेमाचा साक्ष देणारा आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि भावाच्या निरोगी आयुष्याची कामना करते आणि भाऊ पण बहिणीला सदैव रक्षा करण्याचे वचन देतो. शास्त्रामध्ये भद्रकाळात राखी बांधणे अशुभ मानले जाते, त्यामुळे चुकूनसुद्धा भद्रकाळात आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे पुरातन कथा आहे. असे म्हटले जाते की लंकापती रावणाने भद्रकाळातच बहिणीकडून राखी बांधली होती आणि एका वर्षाच्या आतच रावणाचा विनाश झाला. भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. तिला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो व्यक्ती भद्रकाळात शुभ किंवा मंगलमय कार्य करेल त्याचा परिणाम कायमच अशुभ होईल. त्यामुळे चुकूनसुद्धा भद्रा काळात Rakshabandhan साजरे करू नये. Rakshabandhan वर वेगवेगळ्या कथा आहे. त्यातील एक, भगवान श्रीकृष्णांना युद्धामध्ये अंगठ्याला लागल्यामुळे द्रौपदीने एका कपड्याचा तुकडा बांधला. त्यावर भगवान श्रीकृष्णांनी जरूरत असेल तेव्हा मदत करील असे वचन दिले. भगवान श्रीहरी विष्णूला राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली होती. राजा बळीने माता लक्ष्मीला रक्षा करण्याचे वचन दिले व भगवान श्रीहरी विष्णू गुप्त झाले. अशा कारणामुळे रक्षाबंधनाचा पर्व माता लक्ष्मीसोबत जोडला आहे. रक्षाबंधनला बहीण भावाच्या हातात राखी बांधते व भावाच्या 100 वर्ष आयुष्य वाढावे यासाठी कामना करते. रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ व बहिणीने आंघोळ करून नवीन कपडे घालावे. फक्त या दिवशी काळे कपडे घालू नयेत. नवीन कपडे घालून भाऊ व बहिणीला मिळून सकाळी देवाची पूजा केली पाहिजे. पूजा करण्याच्या आधी पूजेचे ताट करावे. त्यामध्ये रोली, चंदन, अक्षदा, राखी, मिठाई आदी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा जरूर ठेवा. दिवा तुमच्यानुसार बनवावा. पिठाचा किंवा मातीचा किंवा पितळाचा घ्यावा व या पूजेच्या ताटाला सर्वात आधी देवासमोर ठेवावे. ताटातील एक राखी आधी देवाला बांधावी व नंतर तुम्ही तुमच्या भावाला पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे व बहिणीने बहिणीचे तोंड पश्चिम दिशेला असावेत. रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्यात आधी पूजापाठ झाल्यानंतर गणपतीला राखी बांधावी. नंतर भावाला तिलक लावावा. त्यावर रोली, चंदन, अक्षदा लावाव्यात. डोक्यावर अक्षदा टाकून नंतर भावाच्या डाव्या हातात राखी बांधावी व नंतर आरती ओवाळून भावाचे तोंड गोड करावे व मंगल कामना करावी. नंतर भावाने बहिणीला रक्षा करण्याचे वचन द्यावे. चला आता जाणून घेऊया 2024 या वर्षी Rakshabandhan कधी आहे. पौर्णिमेचा प्रारंभ 19 ऑगस्टला पहाटे 3:05 लागणार आहे व पौर्णिमेची समाप्ती रात्री 11:56 होणार आहे. यामुळे Rakshabandhan हा सण 19 ऑगस्टला म्हणजे सोमवारी साजरा केला जाईल. Rakshabandhan 2024च्या भद्रकाळाची वेळ सकाळी 5:53 व समाप्तीची वेळ दुपारी 1:32 आहे.
अशा वेळेस भद्राचा वास पाताळ लोकात आहे. यावर कित्येकांचे मत असे आहे की भद्राचा वास पाताळ किंवा स्वर्गात असल्यावर पृथ्वीवर राहणाऱ्या व्यक्तीसाठी शुभ आहे. परंतु कित्येक शुभ कार्यासाठी पाताळामधील भद्राकडे दुर्लक्ष करून नाही चालणार. Rakshabandhan या दिवशी सायंकाळी पंचक लागणार आहे. सायंकाळी 7 वाजता चालू होईल व दुसऱ्या दिवशी 5:53 राहील. पंचक सोमवारी लागणार आहे. याला राजपंचक म्हटले आहे. हा पंचक शुभ आहे. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त <clears throat> दुपारी 1:30 रात्री 9:08 आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यासाठी 7 तास 38 मिनिटे आहे.